केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात निवड झाल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पुणे शहराच्या वतीनं येत्या रविवारी 25 ऑगस्ट रोजी सर्वधर्मीय नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच यावेळी कार्यकर्ता मेळाव्याच्या बैठकीचे देखील आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती RPIचे पुणे शहराध्यक्ष संजय सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव, महाराष्ट्र प्रदेश सचिव संघटक परशुराम वाडेकर, माजी अध्यक्ष अशोक कांबळे, युवा आघाडीचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष निलेश आल्हाट, राज्य कार्यकारिणीचे सदस्य मंदार जोशी, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाबूराव घाडगे, पुणे शहरचे सरचिटणीस श्याम सदाफुले, युवा आघाडीचे अध्यक्ष वीरेन साठे, प्रदेश सचिव महिला आघाडीच्या संघमित्रा गायकवाड, कार्याध्यक्ष मीना घालते, मातंग आघाडीच्या पुणे अध्यक्ष सुनील जाधव आणि मातंग आघाडी महिला पुणे शहराध्यक्ष नेहा पवार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना RPIचे महाराष्ट्र प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव म्हणाले, सन 2022मध्ये PhD करणाऱ्या 763 अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती अद्याप मिळालेली नाही. मात्र इतर जाती समूहाच्या विद्यार्थ्यांना या वर्षातील शिष्यवृत्ती राज्य शासनाकडून देण्यात आलेली आहे. मग राज्य शासन अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांबरोबर भेदभाव का? रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे की 2022च्या या पात्र विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणे 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी. तसेच शिक्षण हक्क कायद्याची इयत्ता 8वीपर्यंत असलेली मर्यादा वाढवून इयत्ता 12वीपर्यंत करण्यात यावी आणि जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. या आमच्या राज्यस्तरीय प्रमुख मागण्या आहेत. येणाऱ्या मेळाव्यात आम्ही या मागण्या मांडणार आहोत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यकर्त्यांचा मेळावा दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी बालगंधर्व या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुणे शहराच्या वतीने सायंकाळी 6 वाजता, रविवार सायंकाळी 6 वाजता आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व धर्मीय आम्ही बोलवलेले आहेत. तर हा जरा थोडा आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. एखाद्या कोणता मोठ्या व्यक्ती न बोलवता सर्व धर्मियांचे प्रमुख लोक आम्ही या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्याच्यामध्ये भंते नाग घोष आहेत, ते रावसाहेब झेंडे, असे एकूण 6 लोकांच्या हस्ते आठवले साहेबांचा सत्कार होणार आहे. आणि या सत्काराच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आताच 12 जागा सांगितलेल्या आहेत, त्यापैकी 2 जागा आम्ही पुण्यात मागणार आहोत. हे ह्या चिन्हावर शक्यता आठवले साहेब येणाऱ्या रविवारी बालगंधर्व या ठिकाणी याचं अनावरण करणार आहे.